आणि सर्व मान्यवरांचं, उपस्थित सर्व प्राचार्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आजच्या दिनाचे औचित्य साधून आपल्या सर्वांना एक विनंती की आपण प्लास्टिकचा वापर करू नये, पाण्याचा व्यवस्थितपणे वापर करावा. थांबा थांबा. थांबा दोन मिनिट थांबा, थांबू द्या दोन मिनिट, दोन मिनिट थांबायचं.
चा समारोप या ठिकाणी होत आहे. त्यानिमित्तानं भीमथडी शिक्षण संस्थेचे चेअरमन सन्माननीय श्री विक्रम शेट्टी कटारिया, भीमथडी शिक्षण संस्थेचे सदस्य.
आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना भीमथडी शिक्षण संस्थेतर्फे हार्दिक अशा शुभेच्छा. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून भीमथडी शिक्षण संस्थेचे स्वर्गीय के जी कटारिया महाविद्यालय दौंड, त्याचप्रमाणे संस्थेचे सेठ ज्योतिप्रसाद विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय दौंड, श्रीमती विठाबाई चव्हाण कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय दौंड, दोनही संस्थेच्या मराठी माध्यमाच्या आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळा, त्याचप्रमाणे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आज विद्यार्थ्यांमध्ये समाजामध्ये देश जा देशभक्ती जागृती व्हावी, देशप्रेम जागृती व्हावी या उद्देशानं भीमथडी शिक्षण संस्थेच्या के जी कटारिया कॉलेजनं पहिल्यांदाच भव्य तिरंगा रॅली शहरातनं काढलेली आहे. ही रॅली शहरात कॉलेजच्या प्रवेशद्वारापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महात्मा गांधी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, हुतात्मा चौक, सावरकर चौक आणि पुन्हा संस्थेच्या प्रांगणामध्ये याचा समारोप आत्ता या ठिकाणी होतोय. यामागचा एकच उद्देश आहे की या विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम आणि देशभक्ती जागृत व्हावी या उद्देशानं ही रॅली या वर्षी प्रथमतः या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या निमित्तानं भीमथडी शिक्षण संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी त्याचप्रमाणे हितचिंतक या रॅलीस उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचा या ठिकाणी भीमथडी शिक्षण संस्थेतर्फे व सर्व शाखातर्फे हार्दिक असे आभार त्यांचे व्यक्त करतो. धन्यवाद. तुम्ही फक्त असं करा, मी बोलतो. या रॅलीमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी प्लॅस्टिक मुक्तीचा संदेश या ठिकाणी दिलेला आहे आणि हा जो तिरंगा आहे तो कापडी आहे आणि तीनशे पंच्याहत्तर फूट लांबीचा हा तिरंगा या ठिकाणी सर्व संस्थेच्या वतीनं, शाखांच्या वतीनं त्याची रॅली या दौंड शहरातनं प्रथमतःच काढण्यात आलेली आहे.